दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी येथील श्री काशी विश्वेश्वर मंदिरात महाशिवरात्री निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. आज या सप्ताहाच्या कालाचं कीर्तन हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे यांनी केलं. काशी विश्वेश्वर मंदिरात गेली बेचाळीस वर्षांपासून सप्ताहाचं आयोजन केलं जातं. येथील पुजारी हरिभक्तपरायण बनसी महाराज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह कमिटीचे अध्यक्ष किसन गुंजाळ, सरपंच नरेंद्र गुंजाळ, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, उपाध्यक्ष सनी गुंजाळ आणि सप्ताह कमिटीचे सर्व सदस्य तसेच गुंजाळवाडी ग्रामस्थ, वारकरी यांनी या धार्मिक कार्यासाठी आपलं योगदान दिलंय.
तो काला तुम्हाला कोणाच्या संगतीत भेटल तर संतांच्या संगती मध्येच भेटल. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ विशेष हा लाभ संत संगे. ते म्हटले हा वैकुंठात दुर्लभ आहे, स्वर्गात तर दुर्लभच. आजी ओसामरावती काला पहावया येती आणि देव विसरते देह भावा फुला. अहो स्वर्गातले देव सुद्धा मृत्यू आज आज इथं बसलेले असतील देव सगळे बाजूला, आपल्याला दिसत नाही, कोणी साऊंडवर बसलेला असेल आणि त्यांना खायला पण नाही भेटत, ते पाहायला येतात फक्त पाहायला. कारण काल्याचं वैशिष्ट्य असं आहे, तो देवांना नाही भेटत, फक्त भक्तांना भेटत. तर फक्त बघा म्हणजे काल्याची या असे देवजडी झाले मासे. काय झालं, देवांना जरा कमीपणा वाटला, ते म्हणले आता आम्ही देव झालो भक्त व्हायचं काय, परत टाळकुटीत बसा, आम्ही कोणत्या अवस्थेला गेलो आणि काय हे काय. देवांनी गेम असा खेळले, ते म्हणे काम करू, गोपाळ जेव्हा नदीत हात धुतील तेव्हा हाताला वगैरे लागलेलं थोडं दही लाई राहील, ते पाण्यात जाईल, मग आपण मासे होऊ. ते काला मिळावा म्हणून काय झाले मासे. काय असतील राव देव, पण मासे व्हावं वाटलं पण भक्त नाही व्हावं वाटलं. काय सोपं होतं राव. मार्ग हा सोपा सुखरूप, साधा सोपा मार्ग द्यायचं सोडून अवघडात पडायचं. वैकुंठात नाही, स्वर्गात नाही, पण विशेष हा लाभ संत संगे, तो दुर्लभ असणारा काला फक्त साधू संतांच्या संगतीमध्ये मिळतो. आणि म्हणून निळोबाराय महाराज म्हणतात, काला करीती संतजन सवे त्यांच्या नारायण. मग जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटेल की आमच्याही जीवनामध्ये भगवंताचं नाम, भगवंताचा प्रेमरूपी काला प्राप्त झाला पाहिजे, तेव्हा तेव्हा आपण संतांच्याच संगतीत गेलं पाहिजे आणि त्यांच्या संगतीमध्ये जाऊन गायनाचे उडे आपुलिया छंदे मनाच्या आनंदे आवडीने विठोबा रखुमाई.
सर्व धर्म समभाव आणि एकतेसाठी, समानतेसाठी आयुष्यभर प्रसंगी आपल्याला स्वतःला अडचण आली तरी या एकतेची, समानतेची पताका, बंधुभावाची आणि सर्व धर्माची पताका ज्यांनी खांद्यावर घेतली, आयुष्यभर खांद्यावर घेतली, चाळीस वर्ष अहोरात्र समाजाची सेवा केली. त्यातीलच एक आपल्या गुंजाळवाडी गावातील शाळा असेल, रस्ता, पाणी पुरवठा योजना असतील, सभागृह असेल, या नागरिकांच्या जीवनातील दैनंदिन जीवनातील सुविधा निर्माण करून तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे लाडके, लोकप्रिय, निष्ठावंत नेते, ही प्रसंगी आपल्या ध्येयासाठी, आपल्या निष्ठेसाठी आणि सर्व धर्म समभावासाठी आपल्या स्वतःला त्रास झाला तरी चालेल, ते आदरणीय साहेब आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत. मी आपल्या सप्ताह कमिटीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सप्ताह कमिटीचे सुनील, त्याप्रमाणे किसन आणि तिघांनाही आपला सनी या तिघांनाही विनंती आहे किशोर की आदरणीय साहेबांचा आपण सत्कार सन्मान या ठिकाणी कमिटीच्या वतीनं करायचा आहे. आमची सर्वांची एक इच्छा आहे, सप्ताह कमिटीची इच्छा आहे, नागरिकांची इच्छा आहे, सर्वांची एक इच्छा आहे की या ठिकाणी एक जागा आपली जी आम्हाला ही भविष्य काळामध्ये एक जागा विकत घ्यायची आहे आणि त्यासाठी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करतोय. खरं तर या उत्तर महाराष्ट्राचे नेते आणि युवा आमदार सत्यजित दादा तांबे हे स्वतः आज या ठिकाणी येणार होते, परंतु मुख्यमंत्री साहेबांसोबत त्यांची मिटिंग असल्या कारणात येऊ शकले नाही. त्यांनी मला फोनवरच सांगितलं की मी येऊ शकलो नाही, परंतु जर तुमचं जागेचं काम जर झालं तर मी निश्चितपणे त्यासाठी लागणारा निधी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली त्यासाठी जो पुढचा निधी आहे म्हणजे विकास कामाचा, जागा घेण्यासाठी नाही, जागा आपण घ्यायची, आपल्याकडे काही पैसे आहेत, काही उभे करायचे आहेत आणि त्यासाठी आपली सप्ताह कमिटी भविष्य काळामध्ये प्रयत्न करणार आहेत. पुन्हा एकदा ज्यांनी आयुष्यभर सर्व धर्म समभाव, एकता, समानता यांनी जपली आणि बंधुभावासाठी अहोरात्र प्रयत्न केले, स्वतः प्रसंगी त्रास होतला.
या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी रात्री झालेल्या कीर्तनानिमित्तानं भेट दिली. तर आज काल्याच्या कीर्तनाला खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार अमोल खताळ यांची पत्नी नीलमताई खताळ यांनीही भेट दिली.
आज जे काही काल्याच्या कीर्तनानिमित्त संग्राम बापू भंडारे, खरं तर मी खूप ऐकलं होतं त्यांच्याविषयी आणि आज जे मला शेवटचे काही दोन शब्द ऐकायला भेटले त्यातून एक नक्कीच त्यांनी खूप छान कीर्तनरूपी सेवा दिली, त्याबद्दल महाराजांनी सगळ्यांचा आभार व्यक्त केलं, पण मी आज महाराजांचा आभार व्यक्त करते. जे काही हिंदुत्वासाठी गरज आहे तर त्या हिंदुत्वासाठी त्यांचं जे भाग आहे कीर्तनरूपी त्यांना सांगण्याचा, हे खरंच तर आपण ते अनुभवला पाहिजे. मी पण जेव्हा माझं कॉलेज चालू आहे पी एच डी, त्यासाठी मी छत्रपती संभाजीनगर आणि बीडला जाते, तर मला हे सांगायला आनंद होतो की मी ज्या ऑटोत बसते ना, ज्या ऑटोवाल्याच्या गन कपाळाला टिळा दिसेल ना त्या ऑटोत बसते, कारण की मी इथून बसनी एकटी जाते, पण डोक्यात एकच भीती तर खूप मनात, पण डोक्यात एकच टिळा दिसला काही भीती नाही. ह्या टिळ्याच्या याच्यावरच मी प्रत्येक प्रवास करत गेले. असंच जे काही आयोजक नियोजक, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण ज्या सप्ताहाचे जे आयोजक नियोजक पूर्ण पंचक्रोशीतले सर्वांनी जो काही मला मान दिला, आज इथे बोलवलं, खरा मान तर हा पहिल्या दिवशीच भेटला जे घटस्थापनेसाठीचा, त्यासाठी आज खरं तर भाऊंची येण्याची खूप इच्छा होती, पण त्यांना रात्री अचानक मीटिंग लागल्यामुळे मुंबईला रात्री अकरा बारा वाजता ते गेले आणि त्याच्यामुळे त्यांचं मला आवर्जून म्हणे बाकीचे कार्यक्रम राहू दे, सप्त्याला भेट दे, त्यासाठी बोलवलं, त्याबद्दल सर्वांचे आभार.
पण या ठिकाणी सरपंचांनी सांगितलं की आम्हाला भविष्यात काही खासदार निधीतून काही पाहिजे आहे. <laughs> मी गाव गावाबरोबर आहे, पण तुम्हाला दहा लाख रुपये पुढच्या वर्षासाठी म्हणजे एप्रिल मे मध्ये मी जाहीर करून टाकतो आज या ठिकाणी. म्हणजे तुम्ही कशाला भीमलाखला वापरायचे किंवा कसे वेगळ्या काम तिथे वापरायचे ते मला नंतर सांगा. अजूनही विकासाच्या कामासाठी जे जे लागेल त्यासाठी या गावाबरोबर आदरणीय बाळासाहेब थोरात आणि मी आपल्या बरोबर आहे हे मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. याची तुम्ही कधी चिंता ठेवू नका. या निमित्तानं मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
या पवित्र भूमीमध्ये हरिभक्तपरायण गणेश महाराज यांचं सुसावे असं कीर्तनित आपण ऐकलेलं आहे. आपल्या गावची आणि शेजारची पंचक्रोशीतील पुढारी मंडळी आहे. आता तुम्हाला नरेंद्र महाराज म्हणावं लागेल सरपंच, असं आम्हाला वाटायला लागलं. महाराजांनी शिक्कामोर्तब करून टाकला. म्हणजे आज आपल्या सगळ्यांना या हरिनाम सप्त्याच्या निमित्तानं भेटण्याची संधी मला मिळाली. महाराजांचं सुद्धा कीर्तन ऐकण्याचं काही भाग ऐकण्याची संधी मला मिळाली. त्यांचा गायनाचा व्यासंग जो आहे तो खूपच म्हणजे सहज कोणाला जमत नसतं. नियतीची देणगी असते आणि आपले कष्ट असतात, दोन्हीतून तुम्हाला तो लाभलेला मला दिसतो आहे. त्यांनी जे सांगितलं ते अत्यंत महत्वाचं सांगितलं की माणसानं माणसाचा सन्मान केला पाहिजे आणि याचा अर्थ मानव धर्म. जगातील सगळी माणसं काय अब्जावधी असतील माणसं, पण माणूस शेवटी एक आहे. कुणी श्रीमंत असेल, कुणी गरीब असेल, कुणी कुठं असेल, काही असेल, पण तो माणूस आहे आणि त्याचा सन्मान एकामेकांनी केला पाहिजे हे सांगणारा संदेश त्यांनी दिलेला आहे. आणि देश चालवायचा असेल तर सगळ्यांनी बरोबर घेऊनच चाललं पाहिजे. एकीची ताकद ठेवली पाहिजे. महाराजांनी सांगितलं, काय सांगितलं? एकीची ताकद ठेवा. याचा अर्थ देशातले एकशे चाळीस कोटी तुम्ही, आम्ही भारतीय आहोत आणि भारताच्या सामर्थ्यवान बनवण्याकरता आम्ही एकीला राहू, लढू आणि देश पुढे नेऊ, असा विचार हा आपला असला पाहिजे. यात काही शंका नाही. महाराजांनी तेच सांगितलं. महाराज तुम्ही सांगितलं की जास्त पटतं एवढंच, आम्ही राजकारणी करतो. बरं, काही असलं तरी तुमच्या सगळ्यांची भेट झाली. काशी विश्वेश्वराचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना पुढेही असावेत. आपण या वर्षी पाऊस पाणी बरं झालं ना, बरं वर्ष गेले, पुढचं वर्षही चांगलं जावं, शेतीमालाला चांगले बाजार मिळावे, आपले सगळ्या जे महिन्याला येतं ते सतत चालू राहावं, ते बंद पडू नये म्हणून प्रार्थना करतो. आता काय बाकी त्याला काही गम थोडंसं गमतीनं असलं तरी आपण सगळ्यांनी आपला विचार घेऊन आणि वारकरी संप्रदायाचा विचार घेऊन आपण पुढे चालत राहूया.
यावेळी सरपंच नरेंद्र गुंजाळ, माजी उपसभापती नवनाथ अरगडे, हरिभक्तपरायण बनसी महाराज गुंजाळ यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करत आभार मानले. गुंजाळवाडी, संगमनेर, राजापूर आणि परिसरातील हजारो भाविक या सप्ताहात हजेरी लावतात. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.